इयत्ता तिसरीच्या छोट्या मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या तिसरी कविता पडघमवरती टिपरी पडली या कवितेचे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. पडघमवरती टिपरी पडली ही कविता कवी राजा ढाले यांनी लिहिलेली आहे. सुरू करूयात समानार्थी शब्दांपासून. पडघम हे एक चर्मवाद्य असतं, चामड्यासारखं वाद्य. आत्ता मागच्या स्क्रीनवर पाहिलं होतं तसं. टपोरे, टपोरे म्हणजे मोठे. भरडणे म्हणजे जाडसर दळणे. ढग, ढगांचा समानार्थी शब्द मेघ, अभ्र, घन, जलधर, नभ असे अनेक शब्द ढगाला आहेत. वीज, वीज म्हणजे विद्युत, चपला, दामिनी. कोसळणे म्हणजे वेगाने खाली पडणे. तर जलचे समानार्थी शब्द म्हणजे पाणी, नीर, उदक, सलिल. आनंदचे समानार्थी शब्द हर्ष, सुख, संतोष, उद्धव, प्रमोद. पाऊसचे समानार्थी शब्द वर्षा, पर्जन्य. तर वारा म्हणजे पवन, अनिल, वायू, वात, व्योम. पान म्हणजे पर्ण, पत्ता. तर धरती म्हणजे जमीन, भू, भूमी, वसुंधरा, अवनी असे कितीतरी शब्द धरतीला समानार्थी शब्द आहेत. आणि रंध्र, रंध्र म्हणजे बारीक बारीक छिद्र. तर अशा पद्धतीने पडघमवरती टिपरी पडलीमध्ये हे समानार्थी शब्द पाठ करून घ्या. पुढचा प्रश्न पाहूयात. कौलारावर काय पडत आहे? तर कौलारावर पावसाचे मोठे मोठे थेंब पडत आहेत.
कौलारावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आवाज कवीला कशासारखा वाटतो? कौलारावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचा आवाज कवीला पडघमवर टिपरी पडल्यासारखा जसा येतो ना तसा वाटतो. म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे? जात्यावर हरभरे भरडताना जसा आवाज येतो तसाच आवाज ढगांच्या गडगडाटाचा आवाज असतो. म्हणून म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले असावे. काय झाले आणि कसा आवाज आला ते सांगायचे आता. पडघमवर टिपरी पडली, त्याचा आवाज कसा होईल? तडम तडतड तडम. ढग गडगडू लागल्यावर गडम गडगड गडम. आणि वीज कोसळली कडम कडकड कडम असे आवाज झाले. पुढचा प्रश्न, खालील कामं करण्यासाठी तुमच्या घरी काय वापरतात ते सांगा. गहू दळण्यासाठी गिरणी, कोणी कोणी त्याला चक्की पण म्हणतं आणि काही ठिकाणी जाते पण आहेत. बाजरी पाखडण्यासाठी सूप वापरतात. हे बघा, हे असं. मसाला वाटण्यासाठी पाटा वरवंटा किंवा मिक्सर वापरलं जातं. तर ज्वारी चाळण्यासाठी चाळणी वापरतात, गाळणी नाही बरं. ही आहे चाळणी, ही ज्वारी चाळण्यासाठी वापरल्या जाते. आणि चहा गाळण्यासाठी गाळणी ही अशी. यामधून आपण ज्वारी चाळू शकतो का? नाही, ही चहा गाळणी. काकडी कापण्यासाठी विळी किंवा चाकू, सुरी या गोष्टी वापरतात. कागद कापण्यासाठी कात्री वापरतात. तर हे कामं आपण या या वस्तूंपासून करत असतो. पडघमवरती टिपरी पडली असं कवितेत म्हटलं आहे. खरं तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली असं म्हणायला पाहिजे होतं, पण कवीनी पडघमवर टिपरी वाजवली असं न म्हणता टिपरी पडली असं म्हटलंय.
मग आता खालील वाक्यांतील जे अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहायचं आहे. अधोरेखित म्हणजे ज्या शब्दांच्या खाली रेष दिलेली आहे ते शब्द. जसं पहिल्या वाक्यामध्ये सुभानराव निवडणुकीत पडले, निवडणुकीत पडले याच्या खाली अधोरेखित आहे. मग म्हणजेच सुभानराव निवडणूक हारले, सुभानरावांचा निवडणुकीत पराभव झाला. दुसरं वाक्य होतं कैरी पिवळी पडली. पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली, आता कैरीचा आंबा होईल. तिसरं आहे समीरा आजारी पडली. सगळं पडलं पडलं, आजारी पडली म्हणजे म्हणजे समीराची तब्येत बिघडली. तसंच चौथं वाक्य होतं खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला, म्हणजे रमेशला वाईट वाटलं, रमेश नाराज झाला की त्याला खाऊ मिळाला नाही. आणि शेवटचं वाक्य, काल रात्री खूप पाऊस पडला. काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे काल रात्री खूप पाऊस झाला, काल रात्री खूप मोठी पर्जन्यवृष्टी झाली. अशा पद्धतीने आपण या कवितेवर आधारित प्रश्नांचे उत्तरं पाहिलेत. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.